करणार माहिती का? आता आज तू ना a big big A, small A, big B, small B, big C, small C असं राईट करणार आहे. हो, येतं ना असं तुला? 1 2 3 स्टार्ट. तिला ना असं उभं राहून खूप कंटाळा आला, म्हणून तिने ना एक चेअर घेतली आणि मला सांगितलं की मम्मा, मी असं राईट करते. म्हणून कर दिदू, चल आवर, पटपट कर. पटपट नाही, म्हणून कर. Big A, small A, big. बोल ना दिदू.
बी बॉल.
बी नंतर?
मम्मी, माझी मी आता हे टाकते.
काय करते तसं?
माझी लाईन जाते ना म्हणून.
बरं, ठीक आहे. हे काय केलं दिदू असं?
आता मग माझे जात इथं जाते ना ती, म्हणून मी थाळी येते अशी लाईन मारली.
ओके, बरं, कर. तो ई आहे ना, नंतर नंतर काय दिदू, एवढं बारीक तिथं का बरं राईट करते? खाली कर की त्याच्या. हां, ई एफ राहिला मध्ये, जीच राईट केला.
आयपर्यंतच राईट करायचं असतं.
मग ठीक आहे, पण A B C D E F राहिला आणि जी आणि एच I केला.
I.
F.
आता मी आता मी पुसून टाकते.
जी एच. कर आता. ए, हां, उभं राहा. हळूहळू कर आता, वॉलवर नाही राईट करायचं. हां, ए.
मम्मी, उघडून छान येतो.
हां, छान येतो. त्याच्या खाली राईट कर ना, पुढं का करते?
पुढं?
हां.
खाली.
बरं, पुढे कर, चल कर, त्याच्या पुढेच कर. बी.
आणि आणि तसं येतं.
बी कसं आहे? मला नाही येत स्मॉल बी.
आणि येतो काय येतो त्याचा?
स्मॉल बी.
स्मॉल बी इकडून का तिकडून?
इकडून.
इकडून.
आधी इकडून. मग नंतर?
डी.
ए बी नंतर?
सी.
मग कर की. नंतर का बरं तो इरेज केला दिदू?
आजच नव्हता आलेला होता.
नंतर?
डी.
डी.
डीच्या इकडून.
येस, हां, ABCD. आता नंतर?
ई.
ई.
आणि F. F for fish. हा, F.
F.
P.
नंतर?
G.
जी.
H.
जी नंतर?
R. I.
H. H Didu, H राहिला. ABCDEFG नंतर एच.
I.
H कर की.
H.
H उलटा झाला, असा राहतो ना एच.
H तसा.
असा. स्मॉल एच रॉंग झाला फक्त.
Small H.
तो तिकडून काढायचा दिदू, रॉंग झाला. हां, एच. नंतर?
I.
I. Done. आता ह्यांना या सेमला ना आयपर्यंतच आहे, नंतर त्यांना पुढचे पुढचे स्पेल घेणार आहेत, मग त्याची पण प्रॅक्टिस करायला सांगितली. ठीक आहे दिदू, बाय बाय कर.
Bye bye, see you, good night.